जय हिंद, Janata News Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सगळीकडे एका कारची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे टेस्ला कार. आणि टेस्ला कारची सुरुवात ही भारतामध्ये सुरुवात झालेली आहे आणि त्याचं शोरूमचं उद्घाटन किंवा त्या कारच्या लॉन्चिंगची सुरुवात ही मुंबईमध्ये झालेली आहे. बघा, टेस्ला कंपनी जी आहे ती रिन्युएबल एनर्जी या ऊर्जेवर चालणारी एक कार आहे, म्हणजे नवीकरणीय ऊर्जा, आणि ती एक इलेक्ट्रॉनिक कार आहे. आणि हिचे जे निर्माते आहेत, सीईओ आहेत त्या कंपनीचे, ते आहेत इलोन मस्क. तर आज आपण काही ह्या कारबद्दल किंवा या कंपनीबद्दल माहिती जाणून घेऊया. आता या टेस्ला कंपनीचे जे हेडक्वार्टर आहे, हेडक्वार्टर ज्याला आपण मुख्यालय म्हणतो, तर ते आहे अमेरिका, उत्तर अमेरिका खंडामध्ये आणि टेक्सास या राज्यामध्ये आहे. टेक्सास या ठिकाणी हे जे आहे ते पूर्ण टेक्सास हे राज्य आहे, हे टेक्सास राज्य आहे आणि ऑस्टिन या ठिकाणी याचं काय आहे, हेडक्वार्टर आहे. आता टेस्ला या ठिकाणी जी इलोन मस्कची जी कंपनी आहे किंवा इलोन मस्कची जी कंपनी आहे, तर ते त्यांच्या अनेक कंपन्या आहेत, जसं की एक न्यूरोलिंक कंपनी आहे, त्यानंतर स्पेस एक्स आहे, त्यानंतर एक्स म्हणजे ट्विटर हँडल त्यांनी विकत घेतलेले, त्याचं नाव नंतर एक्स ठेवलेलं आहे. तर तशा अनेक कंपन्यांचे ते काय आहेत, सीईओ आहेत. आता टेस्ला कंपनीची काही महत्त्वाची माहिती आहे ती काय आहे, तर विद्युत ऊर्जेवर चालणारी कार आहे आणि पूर्ण जगामध्ये इलोन मस्क हे सर्वात श्रीमंत व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्या विविध जे वक्तव्य ते न्यूजमध्ये देतात किंवा त्यांच्या ऍक्टिव्हिटीमुळे, त्यांच्या कमी वयात जास्त उद्योग निर्माण करण्याच्या क्षमतेमुळे ते सारखे चर्चेमध्ये राहत असतात. म्हणून इलोन मस्क म्हटलं की एक उद्योजकता आणि एक युवकांसाठी अनेक किंवा निर-, नवीन कंपन्या स्थापणाऱ्यांसाठी एक प्रेरणादायी एक व्यक्तिमत्व आहे. आणि टेस्ला ही कार काही मोजक्याच लोकांकडे आहे, जसे की अ, रितेश देशमुख यांच्याकडे आहे, अभिनेते प्रसिद्ध आहेत ते महाराष्ट्रामधील आणि भारतामधील. त्यानंतर प्रसिद्ध उद्योगपती अंबानी आणि अनेक व्यक्तीकडे, काही मोजक्याच लोकांकडे ही काय, काय, काय आहे, कार आहे. त्यानंतर बघूया, तर टेस्ला अमेरिकन विद्युत ऊर्जेवर चालणारी एक गाडी आहे, त्यामध्ये कंपनी आहे. त्यानंतर उच्च दर्जाच्या विद्युत गाड्या म्हणजेच हाय क्वालिटी इलेक्ट्रिकल व्हेकल बनवणारी काय कंपनी आहे. त्यामध्ये सिलिकॉन व्हॅली तसेच टेक्सास अशा विविध ठिकाणी त्यांचे काय आहेत, ब्रांच आहेत. इलोन मस्क हे टेस्ला मोटर्स या मोटर्सचे काय आहेत, सीईओ आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. बघा, आता टेस्ला कारची एक अंदाजे किंमत भारतामध्ये किती राहणार आहे, सर्व एक प्रेक्षकांचा प्रश्न असू शकतो की कितीपर्यंत ही कार आपल्याला मिळणार आहे. तर ही कार आपल्याला जवळपास अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख रुपये भारतीय रुपयामध्ये, तर ते सत्तर लाख आणि जे मॉडेल्स आहेत त्याच्या विविध मॉडेल्सनुसार ही भेटणार आहे. साठ लाख पासून आहे. आता टेस्लाचे जे काही मॉडेल्स आहेत या ठिकाणी दिले, टेस्ला मॉडेल थ्री, त्यानंतर Tesla Cyber Truck, Tesla Model X. तर हे बघायची प्राइस टू करोड, इथं पन्नास लाख, इथं साठ लाख, तर जवळपास पन्नास लाख ते सत्तर लाखच्या दरम्यान त्यांच्या मॉडेलनुसार याच्या काय असणार आहेत, किमती असणार आहेत.
त्यानंतर how much Tesla in Indian rupees तेच सांगितले इथं सुद्धा त्र्याहत्तर एकोणसाठ लाख ते त्र्याहत्तर लाख दरम्यान हे काय असणार आहे. आता हे टेस्ला कारचे विविध मॉडेल आहेत. त्यानंतर आपण पाहिलं की काही प्रसिद्ध लोकांकडे टेस्ला कार आहे हे यामध्ये आपण पाहत आहात. त्यानंतर हे मुंबईमध्ये आपले जे शोरूमचं नाव जे सुद्धा आहे, कारण का सध्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये व भारतामध्ये एक मुद्दा महत्वाचा आहे तो म्हणजे मराठी भाषेचा, आणि म्हणून या शोरूमचं नाव सुद्धा मराठीमध्ये ठेवले टेस्ला. आणि मुख्यमंत्री यांनी या मॉडेलचं आणि ह्या कारच्या शोरूमचं उद्घाटन केलेलं आहे. म्हणून टेस्ला आता भारतात आलेली आहे. जसं ॲपल आयफोन हा भारतात आल्यानंतर खूप मोठी मार्केट किंवा बाजारपेठ असल्यामुळं या ठिकाणी ॲपल हे विक्रीचे सेल किंवा त्यांचे शोरूम आहेत. तसेच ही एक कंपनी आता भारतात खूप मोठे त्याचे ग्राहक चाहते आहेत आणि जगातील लोकांना जे कंपनी आहेत विविध वस्तू बनवणारे त्यांना माहिती आहे की भारत लोकसंख्येमध्ये द्वितीय व प्रथम क्रमांकावर येणारा देश आहे, म्हणून या ठिकाणी आपण मार्केट उभं केलं पाहिजे, म्हणून हे लोक विविध माध्यमातून या ठिकाणी येत आहेत. तर आता बघा हे टेस्ला कंपनीचं जे काय आहे हेडक्वार्टर आहे आणि ह्याची जी निर्मिती झालेली आहे, स्थापना झालेली आहे ते दोन हजार तीन मध्ये झालेली आहे. दोन हजार तीन establishment of the Tesla company, लक्षात राहू द्या. आता आपण बघूया इलोन मस्क बद्दल यांच्याबद्दल माहिती. जे सीईओ आहेत, आपण सांगितलं की त्यांनी विविध कठोर किंवा विविध एक विवादित बयान किंवा त्यांचे जे स्टेटमेंट दिलेले आहेत, कथन केलेले आहेत. तसंच त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल काही माहिती आपण बघूया. यामध्ये त्यांचा जन्म जे आहे अठ्ठावीस जून रोजी झालेला आहे आणि तो कुठं झालेला आहे? गोटिंग, दक्षिण आफ्रिका या देशामध्ये, आफ्रिका खंडामध्ये झालेला आहे. त्यांचं निवासस्थान कुठे आहे सध्या? कॅलिफोर्निया, अमेरिका. राष्ट्रीयत्व म्हणजेच नॅशनॅलिटी अमेरिकन, कॅनेडियन व दक्षिण आफ्रिका, तीन देशाची त्यांना नॅशनॅलिटी मिळालेली आहे. तीन देशाची तीन देशाचे ते नागरिकत्व आहे. त्यानंतर इथं नागरिकत्व अमेरिकन आहे म्हणजे त्यांना ते घेऊ शकतात किंवा तिथं राहू शकतात. शिक्षण क्वीन्स विद्यापीठ, पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठ या ठिकाणी त्यांचं झालेलं आहे आणि त्यांचं जे आहे ते सीईओ आहेत आणि त्यांची मालमत्ता हे जवळपास दहा अब्ज डॉलर्स बघा अमेरिकन डॉलर्स मध्ये त्यांची आहे आणि जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्तीपैकी ते एक आहेत. त्यांच्या ज्या कंपन्या आहेत त्याबद्दल आपण माहिती बघूया. आता कोणती कंपनी आहे तर या ठिकाणी आहे बघा टेस्ला. आता ही एक इलेक्ट्रिक कार आहे. त्यानंतर बॅटरी उत्पादन बनवणारी आणि जास्तीत जास्त कमी साईजची बॅटरी बनवून जास्तीत जास्त कसं त्यांना एनर्जी किंवा जास्त धाव घेईल कार, असं त्यांची एक क्वालिटी वाढव वाढवण्यामध्ये हे बॅटरी उत्पादन करत असते. त्यानंतर त्याचे सीईओ आहे स्पेस एक्स. दोन हजार दोन मध्ये त्यांनी स्पेस एक्सची स्थापना केली, ज्यामध्ये रॉकेट बनवणे व अंतराळ यान बनवणे ही त्यांची कंपनी आहे. आणि त्यांचं टार्गेट आहे की दोन हजार चाळीस पन्नास पर्यंत येणाऱ्या भविष्यामध्ये मंगळ ग्रहावर मानव वस्ती निर्माण करणं, विविध कमर्शियल हॉटेल्स आणि छोट्या वस्ती निर्माण करणे त्यांचं टार्गेट आहे. आणि त्यांचं असं प्रसिद्ध एक कथन आहे की वर्ष दहा वर्षात जी काम होणार आहेत किंवा मला करायचे आहेत त्याची मी यादी करतो आणि ते काम एक पाच वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये, कमीत कमी कालावधीमध्ये किती लवकर होईल त्याचा मी प्रयत्न करतो. म्हणजेच जास्तीत जास्त काम, उत्पादकता वाढवतात आणि स्मार्ट वर्क करतात. त्यानंतर न्यूरोलिंक. आता त्यांच्या एक कंपनीचं एक प्रसिद्ध रॉकेट आहे फाल्कन. फाल्कन तर हे सगळ्यात मोठं रॉकेट मानलं जात आहे जगामध्ये. आणि वैयक्तिक कंपनी त्यांनी काय केलेलं आहे, विविध तंत्रज्ञ शोधून गोळा करून कुठलाही त्यांच्याकडे सुरुवातीला अनुभव नसताना त्यांनी जे रॉकेट बनवणारे तंत्रज्ञ सायंटिस्ट गोळा केले, त्याचा अभ्यास केला आणि जास्तीत जास्त वाचन करून त्यांनी त्या कंपनीमध्ये त्यांच्या सुधारणा केलेली आहे आणि चांगल्या लोकांना त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. त्यांनी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये विचारलं की तुमच्या ह्या यशामागं काय कारण आहे, तर ते म्हणतात मी गुगलवर किंवा पुस्तकामध्ये ज्या अनुभवी लोकांचं माहिती आहे, जे पन्नास वर्ष वीस वर्षाची माहिती नॉलेज चांगलं लिहिलं ते यादी करून आपण दहा मिनिटामध्ये वीस मिनिटामध्ये संशोधन करून मिळवू शकतात आणि तसं काम करू शकतात. म्हणजे वाचण्याचं महत्व सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. न्यूरो टेक्नॉलॉजी कंपनी न्यूरोलिंकची सहसंस्थापना आहे, जी मानवी मेंदू आणि संगणक यांच्यातील कनेक्टिव्हिटी सुधारण्यावर काम करते. म्हणजेच ए आय मानवी मेंदू जसा काम करतो तसाच आता एक नवीन मेमरी किंवा एक कम्प्युटर काम करेल असं हे चिप ह्याच्यावर न्यूरोलिंक काम करत आहे. ट्विटर म्हणजे आपण पाठीमागं पाहिलं की त्यांनी त्याचं नाव बदलून काय केलेलं आहे, एक्स केलेलं आहे. ट्विटर म्हणजेच आपण हे खरा तर शब्द आहे तो चिमणीचा किंवा एक चिमण्याचा आवाजाला चिर्पिंग म्हटलं जातं किंवा स्पॅरोज ट्विटर, त्याच्यावरून हे नाव ठेवलेलं होतं ट्विटर म्हणजे चिमणीचा आवाज किंवा चिमणी, आणि त्याचं नाव आता काय झालेलं आहे, एक्स झालेलं आहे. आणि मंगळ मोहीम, मंगळावर मानव वस्ती निर्माण करण्याचे त्यांचे ध्येय आहे. अशा प्रकारे टेस्ला कंपनी आणि इलोन मस्क बद्दल आपण माहिती पाहिली. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, धन्यवाद.